स्वर्गीय मदन गोपाल मुंदडा महाविद्यालय चांदूर रेल्वे तथा भारतीय जनता युवा मोर्चा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाद्वारा आयोजित नमो चषक वक्तृत्व स्पर्धाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार प्रतापदादा अडसड, विधानसभा धामणगाव रेल्वे, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंतजी कारमोरे, प्रमुख उपस्थिती साहेबराव रोठे, भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख, भाजपा शहर चांदूर रेल्वे अध्यक्ष बंडू भुते, भाजपा अमरावती जिल्हा उपाध्यक्ष रवींद्रजी मुंदे, तेजस वाट, अमरावती जिल्हा अध्यक्ष विधानसभा आघाडी भाजप युवा मोर्चा बच्चू अनरे, माजी नगरसेवक प्रावीण्य देशमुख, प्रतीक सवाने, तेजस लहाने व विद्यार्थी विद्यार्थिनी तथा शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने युवक युवती उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी वैष्णवी उमक, द्वितीय क्रमांक यश इंगळे, तृतीय क्रमांक तन्मय पुनसे, उत्तेजनार्थ जयकुमार जळीत, कुमारी समीक्षा बनकर, कुमारी निकिता वनवे यांना मिळालं. कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून प्राध्यापक विशाल मोकाशे, प्राध्यापक मीनाक्षी भांदककर मॅडम हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा काळपांडे हिने केले, तर आभार प्रदर्शन आकाश निस्तान यांनी केले.
सर्वप्रथम मी आपल्या आयोजकांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो, अभिनंदनही करतो. एक चांगलं आयोजन त्यांनी केलं आणि आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो की मोठ्या संख्येनं आपण यामध्ये भागही घेतला. आजचे जे विषय आहे महत्त्वाचे, वसुधैव कुटुंबकम, विश्वगुरु भारत आणि जागर स्त्री शक्तीचा सन्मान स्त्री मुक्तीचा, या तीन विषयांवर आपण आपले विचार इथं मांडणार आहात. त्याच्यामुळे त्या बाबतीतला अभ्याससुद्धा करून आलेले असालच ही अपेक्षा आहे. आणि हे विषय आजच्या घडीला अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपल्या देशाची जी काही वाटचाल सुरू आहे त्यामध्ये भारताचं विश्वगुरू जे आपण होतो कधी काळी, आपली संस्कृती सभ्यता ही जगाला मार्गदर्शन करणारी होती आणि आज पुन्हा आपली वाटचाल त्या दिशेनं सुरू झालेली आहे. परवाच्या कार्यक्रमातून संपूर्ण जगामध्ये भारतामध्ये जो उत्साह होता आणि इतरही आर्थिक बाबतीत असेल, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत असेल आणि विज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या बाबतीतही असेल, आपली वाटचाल अत्यंत वेगानं पुढं सुरू होऊन राहिली आहे. जगात सगळ्यांनी प्रयत्न केले, परंतु दक्षिण ध्रुवावर चंद्रयान उतरवणं कोणालाही शक्य झालं नाही. भारत हा पहिला देश त्यामध्ये यशस्वी ठरला. अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपली वाटचाल जोमानं सुरू आहे. स्त्री शक्तीच्या बाबतीतही आपण पाहिलं असेल की सर्व क्षेत्रांमध्ये स्त्रिया आता पुढे येऊन राहिल्या आहे, ताकदीने येऊन राहिल्या आणि यामध्ये समाजाचं सुद्धा सहकार्य मोठ्या प्रमाणात मिळून राहिलं.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वेवरून सहसंपादक राजीव शिवणकर.